जगातली सगळी नाती आपण विसरू शकतो, पण आई नावाचं नातं आपण कधीच विसरू शकत नाही. दिवसातनं एकदा का होईना गेलेली आई आठवल्याशिवाय राहत नाही. विलक्षण नातं आहे असं म्हटलं जातं. त्याला कारण असं आहे की आई ज्या वेळेला बाळंत होते ना, त्यावेळी ती कळा सोसते, बाळंत कळा सोसते. आणि मेडिकल सायन्स असं सांगतं की त्या ज्या बाळंत कळा आहेत ना, त्या केवढ्या कळा आहेत माहिती आहे? एखादी आई बाळंत होते त्यावेळी ती जे सोसते ना, त्याचं माप मेडिकल सायन्स असं करतं की त्रेचाळीस डेल इतक्या वेदना त्या आईला होतात. म्हणजे एखाद्या माणसाची वीस हाडं फ्रॅक्चर झाल्यानंतर जेवढ्या वेदना होतात ना, तेवढ्या वेदना तुमच्या माझ्या आईला आपल्याला जन्म देताना झालेत. जे आईला उलट बोलतंय, जे आईचा तिरस्कार करतंय, जे आईवरून शिव्या देत आहे, त्या प्रत्येकाच्या पायावर डोकं ठेवून विनंती आहे, रे खूप सोसलंय त्यानं, तिचा प्रत्येक श्वास तुम्ही होता, या सगळ्या गोष्टी तिच्या सोबत होत्या. ही आईची ताकद आहे. आम्ही सरकारी अधिकारी तणावामध्ये असतो. म्हणजे आता आमच्या केबिनमध्ये कुणी आलं की कुणी स्तुती करतं, आता कोणीतरी येतंय शिव्या देतंय. म्हणजे एखादा समोसा असावा, तळावा, बाहेर काढावा, फ्रीजमध्ये ठेवावा, पुन्हा तळावा, पुन्हा फ्रीजमध्ये ठेवावा, तसा तो समोसा खायच्या लायकीचा राहत नाही. तसा सरकारी माणूस घरी गेल्यानंतर बायका पोरांच्या लायकीचा राहत नाही, लय तणावात असतंय ते. मग मी माझ्या आयुष्यातला तणाव कसा काढायचो की माझ्या मोबाईलमध्ये दादा कोंडकेंचे सगळे सिनेमे आहेत, माझा आवडता हिरो आहे. पंधरा मिनिटं दादा कोंडकेंना बघितलं, हॅपी मूड होतो, काम चालू होतं. दादा यासाठी मला आवडतात, पण दादा आणखीन एका कारणासाठी मला आवडतात. दादांच्या सगळ्या सिनेमात आई आहे, आई आई. दादांच्या सगळ्या सिनेमात आई आहे. आणि दादांच्या सगळ्या सिनेमात एक डायलॉग परमनंट आहे, ज्याला आई नाही त्याला काय नाही. दादा मला या कारणासाठी आवडतात. बाबा ही गोष्टच वेगळी आहे. असं म्हटलं जातं, बाबाचं एकाच वाक्यात वर्णन करतो आणि शेवटच्या दहा मिनिटाकडे मी बोलतो. बाबा असं म्हटलं जातं की बाप समजायचा असला तर पोरगी व्हावं लागतं आणि आई समजायची असलं तर मुलगा व्हावं लागतं. मी एकदा मी प्राचार्य असताना माझ्या केबिनमध्ये माझा मित्र आला, मला म्हटलं लगा इंद्रा तिसरी पोरगी झाली. मी म्हटलं बरं झालं, मडा अर्धा तास जास्त जमिनीवर राहील. कार्टा असलं तर म्हणते उचला म्हाताऱ्याला लय ताप दिलाय, मेल्यावर आणखीन कशाला ठेवले उचला म्हणते. पण गावकीन भावकीमध्ये उचलायचं नाही, लेक आल्याशिवाय कसं काय उचलू शकतो. बापाला तसंच अर्धा तास उशीर केला जातो लेकीमुळं. लेक आली, गाडी उभी राहिली की तिथनंच हंबरडा फोडते बाबा रे म्हणून.
बाप समजायचं असलं तर असं म्हटलं जातं की लेक व्हावं लागतं. एखाद्या बापाला चार पोरी असल्या, बापाचं आणखीन एक वैशिष्ट्य असतं, पोरगी ज्या वेळेला चालायला शिकते ना, ते बाप आपल्या पोरीच्या पावलाकडे बघत असतंय. प्रत्येक पाऊल जपून टाकत असताना बाप आपल्या पोरीच्या पावलांच्याकडे यासाठी बघत असतो, बाप तिथपासून शोधत असतो की माझी लेक तिची पावलं कुठल्या घरात सुखी होतील. बाप तिथपासून शोधत असतो की माझी पोरगी कुठं सुखी होईल. एखाद्या बापाला जर चार पोरी असल्या, तीन पोरी सुखाच्या घरी नांदत असल्या आणि एक पोरगी दुःखाच्या घरी नांदत असले, बाप नावाची वस्तू ज्या पोरी सुखाच्या घरी नांदतायत त्याच्या घरी कधी जात नाही, पण जी लेक दुःखामध्ये आहे तिच्या घरी लाचारासारखा आठवड्यात एकदा जाऊन आल्याशिवाय राहत नाही, तो बाप असतो. आई बाबा नावाची गोष्ट आहे. भारत नावाचा एक देश आहे, त्या देशामध्ये कुटुंब नावाची एक संस्था आहे आणि त्या संस्थेचे दोन खांब आहेत, एक आहे आई आणि एक आहे बाबा. समारोपाकडे येताना माझं नेहमीच्या गोष्टीचा मी समारोप करतो की तुमचं माझं घर अबाधित राहावं. इथं जे जमलेत ना त्या प्रत्येकाच्या पायावर डोकं ठेवून विनंती आहे की घरी गेल्यानंतर एक गझल आहे, ती गझल डाउनलोड करा. पंकज उधासची गझल आहे, तुमच्या माझ्या घराचं वर्णन आहे. आणि आई बाबा म्हणून तुमची माझी जबाबदारी कुठली आहे जगामध्ये, त्या जबाबदारीचं भान आणून दिलंय त्या गझलमध्ये. ती गझल आहे, सुख दुःख का अपना है सपना, अपना हो या बेगाना. पंकज उधास गात आहेत, शायर कोण आहे माहित नाही, पण ज्या वेळेला स्टांजा सुरू होतोय त्यावेळेला सुरू होतोय ते असं सांगतात पंकज उधास, पंजोबाच्या कालावधीमध्ये आम्ही सुखी होतो घरामध्ये, जेवायला नव्हतं भले आमच्या घरामध्ये, पण संध्याकाळी आम्ही सगळी नात्यातली माणसं एकत्र बसायचो, गप्पा मारायचो, खूप सुखी होतो. आजोबाच्या कालावधीमध्ये सुद्धा सुखी होतो, भले नसेल काय आमच्या घरामध्ये, पण आम्ही सुखी होतो. आणि मग पुढच्या वर्णन तुमच्या माझ्या घरात तर केलं की सगळ्या घरामध्ये कार्पेट आहे, झुमरा आहे, ब्रँडेड शूज, ब्रँडेड कपडे, ब्रँडेड मोबाईल, ब्रँडेड गाड्या, सगळं घरामध्ये आहे, पण माणूस माणसामध्ये नाहीये. आणि आता शेवटच्या स्टांजाकडे वळत असताना हा स्टांजा सुरू व्हायच्या अगोदर त्या गझलमध्ये एक संगीत आहे आणि त्या संगीतामध्ये मुलांच्या चेहऱ्यावर, त्या सभागृहातली जी चिमुरडे आहेत ना, आईबाबांच्या मांडीवर बसले त्या चिमुरड्यांच्या चेहऱ्यावर तो कॅमेरा आहे आणि पंकज उधास यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. आणि आता तो गझल सुरू होतोय, शेवटचा स्टांजा, आणि त्यावेळेला खंत आहे पंकज उधास त्या शायरच्या मनामध्ये की कसं होणार माझ्या पोरांचं, आताचं जे जग आहे ना आजूबाजूचं, त्या जगामध्ये माझ्या पोरांच्यासाठी मी काय करायला हवं. असं म्हटलं जातं की आई बाबा, बाबा बापा म्हणजे पालकांनी मरायच्या अगोदर आपल्या पोरांच्या लायकीचं जग तयार करून मरायचं असतं. माणूस नावाच्या जातीनं आपल्या पोरांच्या लायकीचा समाज तयार करून मग मरायचं असतं. तुम्ही आम्ही काय करून ठेवलंय आजूबाजूला तपासा ना. माझा मित्र आहे, माझ्याबरोबर लग्न झालं, सिलेक्शन झाल्यावर लग्न झाल्यानंतर दहा वर्ष भेटलं की मी म्हणायचो, राम्या पोरग जन्माला घाल, पोरगी जन्माला घाल, दिवा ज्योती काहीतरी असू दे ना वंशाला दिवा. माझा राम्या त्यावेळेला असं म्हणायचा, या इंद्रिया शाना नको हो, तुला मला एवढा त्रास होतो या दुनियेमध्ये, तुझं माझं पोरग ज्या वेळेला जगायच्या वयात येईल त्याला सोसल, त्याला हे घाव सोसतील बाजूबाजूचे? पावला पावलाला त्याच्या वाट्याला फसवणूक आहे, पावला पावलाला त्याच्या वाट्याला बेईमानी आहे, पावला पावलाला त्या लेकराच्या वाट्याला गद्दारी आहे. पोराला सोसतील हे घाव? सुरेश भटांच्या भाषेमध्ये अजून ही हा खोल घाव नाही, अजून ही हा सूर्याना सराव नाही. घाव इतके गहिरे आहेत. तुम्ही आम्हाला तुम्हा आम्हाला सोसत नाही तर तुमच्या माझ्या पोटी जन्माला आलेल्या या चिमुरड्यांना भविष्यामध्ये असे घाव सहन होतील? तो शायर विचारतोय, तुम्ही विचारा ना आई बाबा या नात्यानं स्वतःला प्रश्न विचारा की तुम्ही तुमच्या पोरांच्यासाठी कुठलं जग करून ठेवलं? त्यांच्या वाट्याला फसवणूक आहे, बेईमानी आहे, गद्दारी आहे, भ्रष्टाचार आहे, हिंसा आहे, घृणा आहे, द्वेष आहे, मत्सर आहे, जात पात धर्म मन गोठवून टाकलेत, संकुचित करून टाकलेत आमची स्वतःची. त्या लेकराला जगण्याच्या लायकीचा स्वर्ग आम्ही तयार करून मग मरायला पाहिजे. काय करून ठेवलंय त्या पोरांच्या वाट्याला आम्ही? आणि मग पंकज उदास तिथून पुढे गायला सुरुवात करतात की हे बाळानो, आम्हाला तुमच्यासाठी एक असं जग तयार करायचं. कसलं जग करायचंय माहितीये बाळानो? बाळानो, तुम्ही ज्या रस्त्यावरून जाल ना त्या रस्त्यावर आम्हाला प्रकाशाची बीजं पेरायची. हे बाळानो, तुम्ही ज्या रस्त्यावरून जाल ना त्या रस्त्याच्या डाव्या उजव्या बाजूला आम्हाला सुखाची उद्यानं तयार करायची. हे बाळानो, आमच्या वाट्याला जी दुःख आली, बेईमानी आली, गद्दारी आली, ती दुःख, बेईमानी, गद्दारी तुमच्या वाट्याला येऊ नयेत असं एक जग तयार करून मग आम्हाला मरायचं आहे. शायर सांगतोय आम्हाला. बाप म्हणून आई म्हणून स्वतःला प्रश्न विचारणं, उमऱ्याच्या बाहेर पडल्यानंतर संध्याकाळपर्यंत लेकरू घरात येईपर्यंत भान आहे तुम्हाला? आई बाबा म्हणून तुम्हाला वाटतंय आम्ही आमच्या लेकरांच्यासाठी खूप छान जग तयार केलं? अरे रानात चरणारी जनावरं सुद्धा पुढच्या पिढीसाठी जगतात. रानात चरणाऱ्या रानगाया आपण कधी बघितल्या तर रानगाया गोल रिंगण करतात आणि मध्ये वासरांना घेतात, माहिती आहे का? कारण त्या रानगायांना सुद्धा कळतं की जंगलात नाही येणारा वाघ आला, सिंह आला तर आम्ही मरू, पण आमची वासरं जगायला पाहिजे. अरे रानगायांना कळतं. ॲनिमल चॅनलवर हत्तींचा तांडा ज्या वेळेला त्या जंगलातून प्रवास करतो तेव्हा त्या हत्तीच्या तांड्यातला सगळ्यात पुढचा हत्ती असतो तो वयोवृद्ध हत्ती असतो. कारण त्या हत्तीला सुद्धा कळतं की जंगलातून प्रवास करताना वाघ आला, सिंह आला तर आम्ही मरू, वयस्कर माणसं मरू, पण आमची पिलं जगायला पाहिजेत. बिरबलाच्या दरबारामध्ये बिरबलाच्या समोर व्यापारी आला घोड्याचा. घोडे दिसायला बाहेरून सारखे होते आणि बिरबलाला विचारलं, याच्यातली एक आई आहे, या घोड्यातली एक लेक आहे, ओळख कुठली? बाहेरून ओळखता येत नव्हती. बिरबल म्हटला, चला घोड्या घेऊन नदीला चला. दोन्ही घोड्या नद्याला नेण्यात आल्या आणि नदीमध्ये दोन्ही घोड्या लोटल्या. तर एक घोडी पुढे होती आणि एक घोडी पाठीमागे होती.
बिरबल म्हटलं ती पुढं आहे ना ती आई आहे आणि पाठीमागं आहे ना ती लेक आहे. कारण घोडीला सुद्धा कळतं की पाण्याचा प्रवाह गतीनं आला तर मी मरेन, पण माझी लेक जगायला पाहिजे. घोडीला सुद्धा कळतं की पाण्याच्या तळाशी भोवरा असेल तर भोवऱ्याच्या तळाशी मी मरेन, पण माझी लेक जगायला. अरे जनावरांना कळतं की पुढच्या पिढीसाठी जगायचं असतं. आम्ही आई बाप म्हणून आमच्या पोरांच्यासाठी कोणतं जग ठेवलंय? द्वेष, मत्सर, हिंसा, घृणा, बेईमानी, गद्दारी, विश्वासघात काय ठेवून चाललो होता मी? आई बाबा या नात्यानं माणसाचे आई बाबा आहोत आम्ही. आणि माणूस नावाची जात जिवंत ठेवायची असेल तर माणसाला लागतो प्रेम, जिव्हाळा. काय ठेवलंय आम्ही त्या लेकरांच्या? जर ही चळवळ पुढे चालू ठेवायची असेल तर आपल्या सगळ्यांच्या पायावर डोकं ठेवून आपल्या लेकराच्यासाठी जग तयार करूया. बस करूया बेमानी, बस करूया गद्दारी, बस करूया हिंसा, बस करूया घृणा. आम्ही माणसासारखं वागूया, आपल्या पोरांच्यासाठी एक चांगलं जग तयार करून मरूया. आई बाबा नावाची तुमची माझी जी जबाबदारी ना, ती जबाबदारी तीच असेल.